नशीबवान असतात ते लोक ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येते. लाख गुलाब जरी लावले अंगणात तरी खरा सुगंध लेकीच्या जन्मानेच दरवळतो. आजची कथा त्या लोकांसाठी आहे ज्यांना मुलगा नाही म्हणून वाईट वाटते, मुली झाल्या म्हणून काळजी वाटते. अशा प्रत्येक पालकाने ही कथा ऐकावी. चला तर मग आजच्या या सुंदर कथेचा आनंद घेऊया. दोन प्रकारच्या आईस्क्रीमचा आनंद घेत सुनीता आपल्या धीराला म्हणाली, काय भाऊजी, तिसरी मुलगी झाल्यावर पार्टी कोण देते? आता हुंड्याचे पैसे जमा करायला सुरू करा. तेव्हा विनोदने हसत हसत सुनीताला म्हणले, अरे वहिनी, तुम्ही कशाला काळजी करता? घरात खुशी आली म्हणून सर्वांसोबत वाटली. आणि तसं पण मुली तर आपले भाग्य घेऊन येतात. आपल्या धीराचं ऐकून सुनीता हसत राहिली, पण खरं तर तिला मनात मनातून खूप आनंद वाटत होता. धीराच्या घरी तिसऱ्या मुलीचा जन्म जर झाला होता. स्वतः सुनीताचे दोन मुलं होते, त्यामुळे तिला खूप गर्व होता. दोन तीन दिवसात सगळे पाहुणे गेले. आता घरी फक्त विनोद, त्याची पत्नी आणि त्याच्या तीन मुली होत्या. वेळ गतीने निघून जात होती. तशा तिन्ही मुली मोठ्या होत होत्या. तिन्ही मुली एकापेक्षा एक हुशार होत्या, मग अभ्यासात म्हणा किंवा घरकामात. घराच्या भिंती त्यांनी बनवलेल्या पेंटिंगनी सजल्या होत्या, तर कपाटं त्यांनी जिंकलेल्या मेडलनी आणि ट्रॉफीनी भरले होते. सुनीता एक पण संधी सोडत नव्हती की विनोद आणि रुची तीन मुलींचे आईवडील आहेत याची जाणीव करून द्यायची. ती विनोदच्या पत्नीला म्हणायची, हे बघ रुची, किती पण बक्षिसं जिंकले या मुलींनी तरी हुंडा तर द्यावा लागेलच ना. पैसे जमवायला सुरुवात केली की नाही? जेव्हा जेव्हा रुची आपल्या जाऊबाईच्या बोलण्याने घाबरायची तेव्हा तेव्हा विनोद तिला समजवायचा, आपल्या मुली त्यांचे नशीब सोबत घेऊन आले आहेत. आपल्याला फक्त त्यांना योग्य मार्ग दाखवायचा आहे. मग बघ, आपल्या मुली आपल्याला मुलाच्या पालकांपेक्षा कमी आनंद देणार नाहीत. जेव्हा कोणी विचारायचे, काय विनोदजी, कधीपर्यंत किरायाच्या घरात राहणार, स्वतःचे घर बनवणार की नाही? तेव्हा विनोद म्हणायचा, जेव्हा माझ्या मुली काहीतरी बनतील तेव्हा माझं घर पण बनेल. सध्या तरी मला माझ्या मुलींचं भविष्य घडवायचं आहे. वेळ कशी भरकन निघून गेली. विनोद आणि रुचीला त्यांच्या मेहनतीचे फळ मिळाले. मानवीला बँकेत नोकरी लागली. अंकिताने सी ए केले आणि नोकरीला लागली आणि प्रीतीने इंजिनिअरिंग करून दिल्लीत नोकरीला लागली. एके दिवशी मानवीने सुनीताला फोन करून आपल्या आईवडिलांच्या पार्टीसाठी बोलावले. सगळी तयारी तिन्ही बहिणींनी मिळून केली. शहरातल्या चांगल्या हॉटेलमध्ये पार्टी ठेवली होती. जेवणाचे मेनू पण तिन्ही बहिणींनी ठरवले होते आणि आईवडिलांचे गिफ्ट तर सरप्राईज होते सगळ्यांसाठी. पार्टीच्या दिवशी प्रीती पण सकाळी सकाळी दिल्लीहून आली. तिच्या येण्याने घरात आणखी आनंदी आनंद झाला. आईला बघून प्रीती म्हणाली, हे काय आई, केस किती पांढरे होत आहेत, अशी जाणार आहेस का पार्टीमध्ये? तेव्हा रुची हसली आणि म्हणाली, मला कोण बघणार आहे तिथं, आता तर तुमचे दिवस आहेत.
नाही आई, आता चल पार्लरमध्ये, असे म्हणून प्रीती आईला घेऊन पार्लरमध्ये गेली. हलकासा मेकअप आणि सुंदर साडीमध्ये आपल्या आईला तयार केलं. विनोदसाठी पण छान सूट तयार होता. सूट बघून विनोदच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. संध्याकाळी सगळे तयार होऊन हॉलकडे निघाले. पाहुण्यांनी हॉल भरला होता. सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारून विनोद आणि रुचीने एकमेकांना हार घातला, केक कट केला आणि एकमेकांना केक खाऊ घातला. सर्वजण रुची आणि विनोदच्या नशिबाचे कौतुक करत होते. सुनीताही पती आणि दोन मुलांसह पार्टीला आली होती. पार्टीची भव्य तयारी पाहून तिला हेवा वाटला की दिराच्या मुली असून जे सुख या मुली आपल्या आईवडिलांना देत आहेत ते सुख तिच्या मुलांनी ना कधी दिलं आणि ना कधी देतील. तेव्हा प्रीतीने माईक घेऊन घोषणा केली, नमस्कार सर्वांना. आमच्या आग्रहास्तव तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता वेळ आहे आमच्या आईवडिलांच्या सरप्राईज गिफ्टची, जे आम्ही तिन्ही बहिणी मिळून देणार आहोत. त्यासाठी सर्वजण बाहेर लॉनमध्ये चला. सगळे पाहुणे कुतूहलाने बाहेर आले. लॉनमध्ये एक नवी कोरी कार उभी होती. सगळेजण टाळ्या वाजवू लागले. सगळ्यांनी विनोद आणि रुचीला शुभेच्छा दिल्या. सुनीता पण गेली शुभेच्छा द्यायला आणि म्हणाली, मुलींनी कार दिली, आणखी काय पाहिजे भाऊजी? तेव्हा विनोद म्हणाला, मी म्हटलं होतं ना, मुली आपलं नशीब स्वतः घडवतात. इथे तर या तिघींनी माझं नशीब घडवलं. बघा तर कसं मला स्कूटरवरून कारमध्ये बसवलं. आपल्या दिराचं बोलणं ऐकून सुनीताने आपल्या नालायक मुलांकडे बघितलं, जे आईस्क्रीम खाण्यात मग्न होते. मुलांची आई असल्याचा गर्व नाहीसा झाला होता सुनीताचा. मुली कोणत्या मुलापेक्षा कमी नसतात. फक्त थोडे प्रेम आणि साथ दिली तर मुली ते करतात जे मुलं असणाऱ्याच्या नशिबात पण नसते. म्हणून मुलीला अधिकार द्या, मुलासारखे प्रेम द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.